नमस्कार, मी अविनाश कुलकर्णी. वृषालीजमध्ये जॉईन होण्याचं कारण अगदी खरं सांगायचं तर इतक्या सेलिब्रिटीज बरोबर आम्ही वावरत असतो, त्यांच्याबरोबर वावरत असताना स्वतःही किमान चांगलं दिसणं, फिट असणं, तो स्टॅमिना स्वतःमध्ये असणं, चेहरा तुमचा फ्रेश दिसणं, मेंटली तुम्ही ऑलवेज प्रिपेअर्ड असणं, ह्या सगळ्या गोष्टी खूप गरजेच्या असतात. आणि कुठेतरी हे जाणवत होतं की या रोजच्या स्ट्रेसमुळं, या कामांमुळे ह्या गोष्टीमध्ये आपण डिटोरिएट झालेल्या आहेत आपल्या सगळ्या या कपॅसिटीज. तर त्या कपॅसिटीज वाढवण्याकरता, तो fitness पुन्हा एकदा अचीव्ह करण्याकरता मी वृषालीजमध्ये जॉईन झालो. वृषालीज मधला माझा जो रिझल्ट आहे तो अफलातून रिझल्ट आहे. साधारणपणे 90 दिवसांमध्ये 19 किलो आणि 32 इंच इतकं माझं वजन कमी झालं. म्हणजे अविश्वसनीय, माझ्या स्वतःसाठीच हा रिझल्ट मला मिळालेला आहे. माझ्या आयुष्यामध्ये अतिशय आमूलाग्र बदल घडलेला आहे असं मला वाटतं. सी, पर्सनॅलिटी हा जो एक मुद्दा असतो, ह्या मुद्द्यामध्ये एका विशिष्ट वयानंतर तुमच्या ऍक्च्युअली दिसण्यापेक्षा तुमचा fitness हा फार महत्वाचा असतो. जेव्हा तुम्ही फिट असता तेव्हा तुमचं कॉन्फिडन्स लेवल, तुमचं अपिअरन्स, तुमचा वावर. आता आमचं प्रोफेशन असं आहे की मी म्युझिशियन म्हणून पण काम करतो, एक इव्हेंट मॅनेजर म्हणून पण काम करतो. जेव्हा आम्ही मोठे मोठे इव्हेंट्स करतो, ग्राउंड इव्हेंट्स, तेव्हा लिटरली 10-10, 12-12 तास खालती बसता सुद्धा येत नाही, वेळ नसतो बसायला. ग्राउंडवरती खूप पळावं लागतं, खूप इन्स्ट्रक्शन्स द्यावे लागतात, खूप लोकांकडनं काम करून घ्यावं लागतं. अशा वेळेला हा जो fitness आहे हा fitness भयंकर महत्वाचा ठरतो. जेव्हा म्युझिशियन म्हणून काम करतो तेव्हा स्टेजवरचा तुमचा वावर, किंवा खूप वेळेला काय होतं की शूटमध्ये आम्ही लोक येत असतो, प्रत्यक्ष तुम्ही जेवढे असता त्याच्यापेक्षा थोडेसे जास्त तुम्ही कॅमेऱ्यामध्ये दिसता, तर ह्या सगळ्या गोष्टी अवॉइड होतात. चेहरा छान दिसतो, लोकांना छान बघायला सुद्धा आवडतं आणि आमचं ते प्रोफेशन आहे, या प्रोफेशनची ती गरज आहे. माझं तर म्हणणं असं की प्रत्येक प्रोफेशनची ही गरज आहेच की तुम्ही जितके छान दिसाल ना तेवढं तुमचं मार्केटिंग, तेवढा तुमचं कामाचं हे यश तुम्हाला नक्की मिळतं. असं म्हणतात ना की निरोगी शरीरामध्येच निरोगी मन राहतं. तर हे निरोगी मन मला मिळालं, ज्याच्यामुळे मला माझे क्लायंट्स वाढवता आले, परफॉर्मन्स वाढवता आला आणि निश्चितच मी यशाच्या जास्त जवळ जाऊ शकलेलो आहे Vrushalis जिममुळे. वृषालीजमध्ये आम्ही दोघं जण नवरा बायको जॉईन झालो आणि खरंच तुम्हाला सांगतो, म्हणजे आता ही गोष्ट थोडीशी वेगळी वाटेल, पण नात्यामध्ये सुद्धा कसा बदल होऊ शकतो एकमेकांना कॉम्प्लिमेंट्स देत, याचा आम्ही अनुभव घेतला. एकमेकांचं तू तू मैं मैं होण्याच्या ऐवजी तू मैं और मैं तू अशा पद्धतीने आमचं हे नातं पुढं गेलं. कारण दोघेही जण एकमेकांना कॉम्प्लिमेंट्स देत होतो. एखाद्या वेळेला वजन वाढलं तर जागरूक होत होतो, दुसरा त्याच्यामध्ये शेअर करत होता या गोष्टी. सगळ्यात मुख्य म्हणजे डाएट मॅनेज करणं ही खूप अवघड गोष्ट आहे आणि वृषाली मॅडमनी इतका सुरेख आमचा डाएट आम्हाला लिहून दिलेला होता. इतकी इरेग्युलर आमची शेड्यूल्स होती, पण त्या सगळ्या शेड्यूलमध्ये, त्या प्रवासांमध्ये, त्या ग्राउंड वर्कमध्ये सुद्धा आम्हाला या सगळ्या गोष्टींचा खूप फायदा झाला. रादर मी तर असं म्हणेन की जर कपलनी या ठिकाणी ऍडमिशन घेतली आणि दोघांनी मिळून जर का केलं ना, तर ह्याचे परिणाम निश्चितपणे जास्त आपल्याला अनुभवायला मिळतात. So we are very very happy.
Avinash Kulkarni आणि केतकी कुलकर्णी या म्युझिशियन आणि निवेदक म्हणजे अँकर असलेल्या या जोडीबद्दल मी आज बोलणार आहे. असं म्हणतात की संसार रथाची दोन्ही चाकं जर मापात असली तर आयुष्याचा सूर हा आपोआपच लागतो. नियमितपणे अनियमित शेड्यूल असलेल्या म्हणजेच म्युझिशियन आणि अँकरच्या या जोडीला माझ्या मनापासून सॅल्यूट. कारण खरं सांगू का, या दोघांचं शेड्यूल इतकं अनियमित आहे, सारखे गाण्याचे कार्यक्रम, प्रवास, रात्रीची जागरणं, झोपेचा संबंध अजिबात नाही. मग कुलकर्णींनी तुम्हाला सांगितलंच की 10-10 तास आम्हाला अक्षरशः बसायला सुद्धा मिळत नाही. अशा परिस्थितीत यांचं डाएट तयार करणं आणि यांना व्यायाम देणं ही गोष्ट अत्यंत अवघड होती. पण समहाऊ मला त्या दोघांचं डाएट आणि वर्कआउट खूप छान जमलं आणि त्याचा एंड रिझल्ट म्हणजे आज फक्त 90 दिवसात 19 किलो weight loss Avinash कुलकर्णींचा झालाय. आणि त्यांच्या मिसेसचा म्हणजे केतकीचं सांगायचं झालं तर 75 दिवसात तिचं 9.5 किलो वजन कमी झालंय. कारण तिचं वजन काही फारसं नव्हतं, त्यामुळे मी तिला जास्त वजन कमी करू दिलेलं नाहीये. आता मराठीमध्ये अशी एक म्हण आहे की देखणी बायको दुसऱ्याची, म्हणजे काय तर प्रत्येक व्यक्तीला दुसऱ्या व्यक्तीचा व्यवसाय हा नेहमीच चांगला वाटत असतो. मला नेहमी असं वाटायचं की कुलकर्णी तुमचा व्यवसाय किती छान आहे, गाण्याचे कार्यक्रम आणि गाणं हा प्रत्येक व्यक्तीला म्हणजे तनमनाला शांतता देणारा किंवा सुखद अनुभव देणारा एक कार्यक्रम असतो आणि असे कार्यक्रम तुम्ही ऑर्गनाईज करताय म्हणजे तुम्ही किती छान आयुष्य जगताय. पण त्याच्या मागं त्यांची किती कामाची धडपड आहे किंवा त्यांना किती हेक्टिक शेड्यूलला तोंड द्यावं लागत आहे हे आपल्याला दुसरी बाजू कधीच दिसत नाही. मॉरल ऑफ the story, प्रत्येकाला आज आपण सगळेजण व्यवसायाच्या निमित्तानं किंवा नोकरीच्या निमित्तानं प्रचंड धावाधाव करतोय, पण त्या आयुष्याशी कोपअप करण्यासाठी किंवा त्या परिस्थितीशी कोपअप करण्यासाठी म्हणून आपल्याला व्यायामाची, म्हणून आपल्याला डाएटची आणि म्हणून आपल्याला वजन मेंटेन करण्याची गरज आहे. तेव्हा मी सगळ्या जोडप्यांना असं सांगेन की तुम्ही अगदी आनंदाने माझ्याकडे जॉईन व्हा, मी तुम्हाला पाहिजे तसे रिझल्ट देईन. So think fit, stay fit. Thank you.